श्री गुरुदेव विद्यामंदिर वडीगोद्री या शाळेची यशाची परंपरा कायम. श्री गुरुदेव विद्यामंदिर वडीगोद्री या शाळेचा दहावी व बारावीचा निकाल चांगल्या प्रकारे लागला. यामध्ये गुरुदेव कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान शाखेचा शंभर टक्के तर कला शाखेचा ब्याण्णव टक्के निकाल लागला. यामध्ये विज्ञान शाखेमध्ये कुमारी अंजली सुरेश काळे यांनी अठ्याहत्तर टक्के मार्क घेऊन प्रथम क्रमांक मिळवला, तर कला शाखेमध्ये प्रतीक्षा काळे यांनी बहात्तर टक्के घेऊन दुसरा क्रमांक मिळाला. कला व विज्ञान या शाखेमधून एकूण एकशे एकसष्ट विद्यार्थी परीक्षेला बसले होते. यामध्ये एकशे पंचावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच दहावीचा निकालही वडीगोद्री शाळेचा सत्त्याण्णव टक्के लागला असून या परीक्षेला बसलेले विद्यार्थी एकशे त्रेपन्न पैकी एकशे एकोणपन्नास विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी श्रावणी बंडू डहाळे यांनी सत्याऐंशी टक्के मिळवला, तर द्वितीय क्रमांक स्वरूप वायू जलनिर्माण यांनी पंच्याऐंशी टक्के, तसेच घाडगे निकिता प्रल्हाद हिने सुद्धा पंच्याऐंशी टक्के मार्क घेऊन दुसरा नंबर मिळवला आहे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अक्षय भाऊ सिसोदे, सचिव यशोद भाऊ सिसोदे, सहसचिव श्रीमंत तात्या सिसोदे, कोषाध्यक्ष तुषार भाऊ सिसोदे, तसेच प्राचार्य माळी सर व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. बारावीमधील प्रथम, द्वितीय आलेल्या विद्यार्थिनी विद्यार्थ्यांचा सत्कार ग्रामपंचायतचे सदस्य अभिजित भैया खटके यांनी केला. ग्रामपंचायत सदस्य अभिजित भैया खटके यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये गावातील सरपंच पंढरीनाथ खटके आणि प्रतिष्ठित नागरिक यांनी विद्यार्थी व विद्यार्थिनींसह पालकांचा सत्कार केला. तसेच गावातील सरपंच आणि प्रतिष्ठित नागरिक यांनी शाळेचा निकाल चांगल्या प्रकारे लागल्यामुळे शाळेचे व शिक्षकाचे कौतुक केले.
श्रावणी बंडू डहाळे. मी श्री गुरुदेव विद्यामंदिर या शाळेतील विद्यार्थिनी आहे व दहावीत माझा प्रथम क्रमांक आला. मी दहावीत सत्याऐंशी टक्के घेतले व माझ्या यशाचे श्रेय मी माझ्या शाळेतील गुरुजनांना व माझ्या आईवडिलांना देते. माझ्या शाळेतील गुरुजनांनी मला खूप छान शिकवण दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
माझे नाव अंजली सुरेश काळे. श्री गुरुदेव कनिष्ठ महाविद्यालय वडीगोद्री या कॉलेजमधून अठ्ठ्याहत्तर टक्के मिळवून प्रथम क्रमांक आला आहे. याचे सर्वप्रथम श्रेय शिक्षकांना व पालकांना देते. आर्ट्स आणि सायन्स यांचे लेक्चरही रेग्युलर होतात आणि सरांचं मार्गदर्शनही अप्रतिम होतं.